श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा आलास तू, आता शांत बसून ऐक. मनात कोणताही विचार न आणता शांत बस. स्वामी म्हणतात, बाळा तुमच्या मनात कधी कधी हजारो विचार चालू असतात, पण आम्ही तुम्हाला कोणत्या ना कोणत्या प्रकारे संकेत देत असतो, पण ते तुम्ही ओळखू शकतच नाही. स्वामी म्हणतात, ज्याच्या आयुष्यात कर्म चांगले असतो तो कधीच संपत नसतो. त्यांच्या आयुष्यात अडचणी येतात पण त्या तात्पुरत्या असतात. त्या येतात आणि एक चांगलं अनुभव देऊन जातात. बाळा आले का रे तुझ्या लक्षात? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा या जगात हळवे मन घेऊन फिरत जाऊ नका. ज्याला ओरबडणारे हजारो भेटतात. थोडेसे व्यावहारिक राहा, व्यावहारिक राहायला शिका. कारण आपल्या भावनांचा अपमान करून काही जण असुरी असुरी मजा करतात. समजले का बाळा? घाबरायचे नाही. तुमचे जर प्रयत्न प्रामाणिक आणि मार्ग सुयोग्य चांगले असतील तर तुमचे कधीच वाईट होणार नाही. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, फक्त माझ्या प्रयत्नांना यश येऊ द्या. तेव्हा स्वामी असतात, हो बाळा आम्ही आहोत ना. स्वामी म्हणतात, बाळा तुमच्या प्रत्येक संघर्षाची कहाणी कहाणी लिहिली जात आहे. तुमच्यासोबत जरी कोणी नसेल तरी तुमच्या पाठीशी आम्ही आहोत. बाळा तुला एक सांगतो ऐक, फक्त स्वतःचा विचार करणारे लोक फार थोड्या कालावधीसाठी प्रगती करतात, पण ते सर्वांचा विचार करतात, त्यांची प्रगती कायम होऊ शकते. आणि जे मनाने विचारा मनाने विचाराने प्रयत्न व प्रामाणिक असतात त्यांना कोणी कितीही फसवले तरी आम्ही त्यांची साथ कधी सोडत असतो. स्वामी म्हणतात, बाळा माणसे हरतात आणि पराभूत होतात म्हणून नव्हे, अर्ध्यातून माघारी फिरतात म्हणून जो शेवटपर्यंत टिकतो ना तोच यशस्वी होतो. ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. आले लक्षात? बाळा चार दिवस जरी वाईट आले म्हणून खचून जाऊ नका, कारण या वाईट या या वाईट दिवसांमध्येच तुमचे चांगले दिवस लपलेले असतात. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात की बाळा अजून तुला काय सांगू रे? बाळ म्हणतो की स्वामी सांगा ना. तर मग ऐका. स्वामी म्हणतात, बाळा जो परमेश्वरावर विश्वास ठेवतो त्याचे भाग्य कधीच साथ सोडत नाही. बाळा अडचणी तुम्हाला ज्या काय ज्या काय येतात ना त्या तुम्हाला मजबूत बनवायला येत असतात. कधी कधी तुम्ही पडाल पण नंतर तुम्ही उठाल, कारण तुमच्यामध्ये भगवंताची साथ असते. समजले का बाळा? स्वामी म्हणतात, बाळा लोक सोन्याला घासून बघतात, चंदनाला उगाळून लावतात, झीज ही नेहमी खऱ्याचीच होत असते.
खऱ्याला स्वतःचा खरेपणा असल्यावर सिद्ध करून करावा लागतो. बाळा, काही वेळा आयुष्याला त्रास होणे हे गरजेचे असते. आपण आहोत म्हणून नाही तर चांगले वागणे कुठे थांबवायचे हे कळण्यासाठी असते. बाळा, स्वामी म्हणतात, एक वेळ माफी मागून छोटे व्हा, पण खोटे बोलून कधीच मोठे होऊ नका. आणि चांगल्या माणसांना चांगल्या गोष्टी उशिराच मिळतात, फक्त संयम ठेवायला शिका. स्वामी म्हणतात, बाळा, प्रत्येक दिवस चांगलाच असतो, फक्त गरज असते त्या दिवसाची चांगली सुरुवात करण्याची. बाळा, संकटांना कधीच घाबरायचे नाही. अरे, त्यांनी तुमची योग्य सोय केलेली असते की योग्य वेळी तुम्हाला काय द्यायचे असते ते. कधी कधी तुमच्यावर अनेक संकटे येतील, पण त्यातून नेहमी चांगलेच विचार करण्याचा प्रयत्न करा. मनाला मजबूत बनवा. जे आपले वाईट होते ना, त्यातूनच काहीतरी चांगले घडणार आहे असे आपण आपल्या मनाला सांगायचे. तेव्हा स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा ऐकतोस ना? बाळ स्वामीला म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, तर मग ऐका बाळा, प्रत्येकाच्या आयुष्यात माणूस म्हटले की अडचणी संकटही येणारच. त्याला सामोरे गेल्याशिवाय आणि खचून न जाता संकटेही पार कशी पाडायची असतात ते तुम्हाला समजलं पाहिजे. त्यासाठी परमेश्वराची मदत लागते. मग करायचे देवाचे नाव घ्यायचे अगदी मनापासून न कंटाळता, तरच भगवंताला आपली दया येईल. स्वामी म्हणतात, बाळा, अंतःकरणापासून सद्गुरूंना साथ घातली तर त्वरित धावून येतात. आणि बाळा, प्रत्येक वेळी स्वतःला चांगले म्हणून सिद्ध करणे गरजेचे नसते. कधी कधी स्वतःला वाईट म्हणून लोकांपासून दूर पण व्हावे लागते. बाळा, काही दिवसांनी तू स्वतः म्हणशील की कठीण होते पण मी करून दाखवले, हे हिंमत ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा, किंमत न बघता वस्तू विकत घ्यायची असेल तर वेळ न करता काम करावे लागते. कोणाच्या सांगण्यावरून वागू नका, कारण ऐकणे हे जनाचे परंतु करावे मनाचे. लक्षात आले का बाळा? बाळ म्हणतो, होय स्वामीराया. बाळा, आपले मन चांगले ठेवा. देवाच्या दरबारात हिशोब कमाईचा नाही, कर्माचा होतो. स्वामी म्हणतात, जे मिळाले त्यातच आनंदी राहायला शिका, कारण हातातली बोट नोट सुद्धा शिकवतात की एकसारखे कोणी नसते. बाळा, लहान लहान वाक्यातून चांगला अर्थ आपण समजून घ्यायचा.
आयुष्यात वाईट दिवस येणे पण गरजेचे असते, कारण त्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत पण कळत नाही. स्वामी स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा कसे वाटले ऐकून? तेव्हा तो बाळ म्हणतो, स्वामीराया तुम्ही छान सांगता. तेव्हा स्वामी हसले आणि म्हणाले, आता घरी जा, खूप रात्र झाली आहे, जाऊन झोप आणि उद्या सकाळी परत ये. श्री स्वामी समर्थ.